दुहेरीकरणाचे काम पूर्ण. साताऱ्यातील सुरक्षा तपासणीमुळे पुणे मिरज रेल्वेमार्ग 14 तास ठप्प. पुणे मिरज रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाचे काम पूर्ण झालेले आहे आणि या मार्गावरील कोरेगाव, रहिमतपूर, तारगाव या अंतिम टप्प्यात पूर्ण झालेल्या रेल्वे मार्गाची रेल्वे सुरक्षा आयुक्त मनोज अरोरा यांच्याकडून गुरुवारी रात्री उशिरापर्यंत सुरक्षा तपासणी करण्यात आली. या कामासाठी 14 तासांचा मेगा ब्लॉक घेतल्याने दिवसभर रेल्वे वाहतूक ठप्प झाली होती आणि बऱ्याच प्रवाशांना याची माहिती नसल्याने त्यांना याचा फटका बसला. पुणे ते मिरज दरम्यान वेगवेगळ्या टप्प्यात दुहेरीकरण पूर्ण झालेल्या नवीन रेल्वे मार्गावर वेगाच्या चाचणीत जास्तीत जास्त 130 किलोमीटर प्रतितास वेग गाठण्यात आला आहे आणि ही चाचणी यशस्वी झाल्याने सुरक्षा आयुक्तांनी या मार्गावरून ताशी 90 किलोमीटर वेगाने गाड्या चालवण्यास मान्यता दिली. दरम्यान सातारा जिल्ह्यातील कोरेगाव, रहिमतपूर, तारगाव या अंतिम टप्प्याचे बऱ्याच दिवसांपासून काम सुरू होते. अखेर गुरुवारी पूर्ण झालेल्या रेल्वे मार्गाची सुरक्षा तपासणीला रेल्वे सुरक्षा आयुक्त मनोज अरोरा यांनी इलेक्ट्रिक ट्रॉलीच्या माध्यमातून सकाळी 10 वाजल्यापासून अगदी बारकाईने या रेल्वे मार्गाची तपासणी केली. या सुरक्षा तपासणीमुळे या मार्गावर सकाळी 10 वाजल्यापासून 14 तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात आला. त्यामुळे या मार्गावरून धावणाऱ्या संपर्क क्रांती एक्सप्रेस आणि इतर गाड्या मिरजेतून पंढरपूर दौंड मार्गे वळवण्यात आल्या. आयुक्त मनोज अरोरा यांनी कोरेगाव ते तारगाव इलेक्ट्रिक ट्रॉलीतून प्रवास करताना जागोजागी थांबून रेल्वे मार्गाची तपासणी केली. त्यांच्यासोबत 5 इलेक्ट्रिक ट्रॉलीसह सुमारे 50 तज्ज्ञ अधिकाऱ्यांचा ताफा होता. रात्री 7 वाजेपर्यंत तपासणी सुरू होती. तपासणी पूर्ण झाल्यानंतर 8 डब्यांची विशेष रेल्वे कोरेगाव ते तारगाव या 23 किलोमीटर अंतरावर प्रतितास 60 ते 100 किलोमीटर गतीने धावली. या रेल्वेमधून रेल्वे अधिकाऱ्यांनी स्वतः प्रवास करत चाचपणी केली. Bureau report, SBN Marathi.